ठिकाणी जे आपल्या स्वाती दीपक गवळी, संगीता वसेकर जिल्हा परिषद आणि चरण चौरे घेतलं तुझं नाव, संतोष पाटील. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, मी काय काय केले ते आता मी इथं सांगत नाही. मोहोळ पंढरपूर आळंदी पालखी महामार्ग पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळालं मी मुख्यमंत्री असताना. पंढरपूरला भाविक जाताना पेनूर जवळ अपघात झाला होता ना, त्यात 5 भाविक ठार झाले होते. या उमेश पाटील या.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि कुरुल गटाचे उमेदवार उमेश दादा पाटील.
ट्रॉमा केअर सेंटरची मागणी आहे, नक्की उभं करू आपण. या भागातून उजनी डावा कालवा जातो, मात्र हा कालवा ठिकठिकाणी नादुरुस्त आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. भविष्यात कालव्याच्या दुरुस्तीबरोबर त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे, हे देखील आपण करू. आणि म्हणून मोहोळ तालुक्यामध्ये जे जे काय आवश्यक काम राजू बरोबर चालत नाही का? हा? चालू आहे? ते बरोबर चाललं पाहिजे ना बरोबर. आणि त्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक आहे ते करू. आणि आम्ही घरात बसून कारभार नाही हाकत, बांधावर जाऊन करतो. बांधावर जातो, शेतावर जातो. आमच्याकडे फेसबुक लाईव्ह नाही आहे, फेस टू फेस आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला वडवळ नागनाथ, मंगळवेढा, माळशिरस यासारखे 41 तीर्थस्थळांच्या विकासासाठी 87 कोटी आपण मंजूर केले. अक्कलकोट तीर्थक्षेत्र योजना आहे, त्याला देखील आपण मान्यता दिली आहे. आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सडक योजना 273 किलोमीटरचे रस्ते, पूल यासाठी 77 कोटी मंजूर केलेले आहेत. खड्डेमुक्त रस्त्यासाठी जिल्हा परिषद मात्र 141 रस्ते, पुलांच्या दुरुस्तीची कामं आपण हाती घेतलेली आहेत. अशी अनेक कामं आपण हाती घेतलेली आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मोहोळ तालुक्याला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही.
कोणी काही लोक सांगत असतील, पण काही चिंता करू नका. मी, अरे बाबा, मी उपमुख्यमंत्री आहे सरकारमध्ये. अरे बाबा, मी मुख्यमंत्री पण होतो, मी उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे चिंता नसावी. पैसे विकासाला मिळतील, कुठेही डावं उजवं केलं जाणार नाही. आणि म्हणून जी जी काही कामं असतील ती करण्याचं या ठिकाणी मी शब्द देतो. आणि आपल्याला माझी विनंती आहे की नरखेड गटामध्ये ज्योत्स्ना पाटील हे आपल्या उमेदवार नाहीत, हा,
नाही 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 नाही, आपल्या नाही. इथं आघाडीचा धर्म पडायचा.
तिथं आपल्या आघाडीचा धर्म पाळा. आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे. बघा, तुमचं हे सगळं जे काय जे विकास कामं आहेत, सगळ्या योजना आहेत, त्या सगळ्या योजना, कुठली योजना कुणी सांगितलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठली योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणून आता इकडे सगळे आहेत, उमेश दादा, राजू दादा, कोण कोण आहे दादा, चरण दादा,
50 वर्षापासून सीना भोगवती त्यांनी थकवलाय. राणे साहेबांनी आता
50 वर्षापासून सीना भोगवती जोड कालवा जो राणे साहेबांपासूनचा आहे, नारायण राणे साहेबांचा पाठपुरावा करताय आपण. मी आपल्याला शब्द दिला की या ठिकाणी तात्काळ, आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटलेत, आता कापूर लवकर बरोबर पेटवायला लागेल म्हणजे उद्घाटन करायला, ते मार्गी लावू.
आपण ही मार्गी लावलाय.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या 7 तारखेला काय रे बाबा, आणि काय नाही तर कोण दादागिरी करतो काय,
इथे कोण नाही,
कोण नाही ना. अरे बाबा, एक लक्षात घ्या, जनतेसमोर कोण आहे का?
पालकमंत्री करतो.
जनता जनार्दन सर्व आहे. इथं मालक कुणी नाहीये, मालक ही जनता आहे, आम्ही सेवक आहे. मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भुई सपाटी जनता करून टाकते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हा या महाराष्ट्रातल्या भूमीचा इतिहास आहे. म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले, कायदा सुव्यवस्था नीट ठेवा. निवडणुका तर येतील जातील, परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे, ही जबाबदारी आपल्या पोलीस डिपार्टमेंटची आहे.
आणि म्हणून सत्ता काय येते जाते, माणसं बदलत जातात, पण अधिकारी तिकडेच असतात. त्यामुळे अधिकाऱ्याला चिंता करायची काय तुम्हाला गरज नाही. आणि म्हणून 7 तारखेला मात्र धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, घड्याळावर असेल घड्याळ, आणि काय
तुतारी तीन पक्षाची युती आहे.
ते तुतारीवाला आहे, राजीव तुतारीवाला आहे, त्यांनी बरोबर तुतारी वाजवलेली आहे.
एक झाला.
पण ते आता धनुष्यबाण आहे. अरे धनुष्यबाण आहे,
उमेश कुरुल म्हणून उभा आहे. उमेश
तुतारी उमेदवार मी शिवसैनिक आहे.
शिवसैनिकच आहे ना, मग ठीक आहे. उमेश पाटील आपले कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत. त्यांना देखील आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्यांना देखील आपल्याला विजयी करायचं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला आज इथं आलेला यांना तुम्ही मतदान करा. जे जे इथं बोललोय त्यातला एकही शब्द खोटा होणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातोय. फक्त निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी योग्य पद्धतीने मतदान करा आणि या आपल्या महा आघाडीला आपण निवडून द्या.
पोखरापूर जिल्हा परिषद.
नितीन निळे, पंढरपूर तालुक्यातले नितीन निळे, पोखरापूर नितीन निळे हे आपले उमेदवार आहेत.
पंढरपूर तालुक्यात. पोखरापूर जिल्हा परिषद. पोखरापूर जिल्हा परिषद.
त्यांनाही देखील आपले राजूची तुतारी आहे, त्यांना पण. अरे चरणराज तुझं काय करू, चरणराज चौरे जिल्हा नियोजन सदस्य आहे. अरे काय
विहिरी फोडून इथपर्यंत आलो.
हा, अरे विहिरी फोडून फोडून इथपर्यंत आला तर मेहनत करतो म्हणून आला नाही तर.
कामाला जाऊन विहिरी फोडून.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी, मला आणखी एक सभा आहे पंढरपूर टाकळी जिल्हा परिषद गट, दीपक जालिंदर चंदन शिवे आणि रोहिणी महेश साठे टाकळी पंचायत समिती गण, दोघांच्या निशाणी आहेत धनुष्यबाण.
पंढरपूरचं सांगा.
धनुष्यबाणासमोरचं पण बटन दाबा आणि आपल्याला या उमेदवारांना विजय करा.
गोडशे आणि प्रियंका परांडे, गोपाळपूर गट.
कुठे आहे ते?
मगाशी घेतलं ना मगाशी.
घेतलं नाव? अरे आता सगळे नावं घेतले, डबल घेतले तर विसरतील लोक.
साहेब, तीनवर पाच आपली जलजीवनची योजना लवकरात लवकर चालू.
तुम्ही काही लक्षात ठेवू नका, फक्त निशाणी लक्षात ठेवा, बाकी काही ठेवू नका बस. आणि एवढं 7 तारखेला तुम्ही महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, महायुतीला मत म्हणतो तुमच्या गावाचा विकास झाला पाहिजे. तुम्हाला या भागामध्ये पाणी, रस्ते, दिवाबत्ती, ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. ग्रामीण भागाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या निवडणुका फार महत्वाच्या आहेत. फक्त मतदान करण्यापुरते मर्यादित नाही, तर उद्याचा तुमचा भवितव्य घडवणाऱ्या या निवडणुका आहेत. मुलाबाळांचं भवितव्य घडवायच्या निवडणुका आहेत. हा तुमच्या भविष्याचा फैसला घडवणाऱ्या निवडणुका आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी 7 तारखेला बरोबर मतदान करा आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती.